जय भीम, जय शिवराय. व्हिडिओ काढण्याचं कारण असं आहे की शिवाजीनगर येथील सार्वजनिक शौचालय मराठी शाळेच्या येथील सकाळी मोठी दुर्घटना होण्यापासून वाचले आहे, कारण वॉशरूमच्या वरतील स्लॅब कोसळला आहे व वॉशरूमला वॉशरूमच्या सिपेज म्हणजे सिपेज झालेलं आहे. तरी कधीही तिथे मोठी दुर्घटना होऊ शकते. तिथे लहान बालक असतात व वयस्कर वृद्ध असतात, यांच्या डोक्यात हा स्लॅब कोसळू शकतो. जे आपल्याला पंचवीस वर्षापासून इथे त्यांच्या कालावधीत वॉशरूम झालेलं आहे, त्यांचं त्यांना मेंटेनन्स करता येत नाही व आता सांगत आहेत, मोठमोठ्या गप्पा मारत आहेत की एस आर ए आणू, एस आर ए आणू, बिल्डिंगा बांधतील, एका वर्षात त्याची अशी हालत होईल. तरी माझे नवी मुंबई महानगरपालिकेला फोन केला असता त्यांनी असे सांगितले की आम्ही ह्या दोन दिवसात हे वॉशरूमचे काम करण्यात येईल. तरी जे अरुण सर आहेत महानगरपालिकेचे व निलेश सर आहेत यांना फोन केला असता त्यांनी तात्पर्य दाखवले व त्यांचे सुपरवायझर येथे पाठवले व त्यांचे निदर्शनात आणून दिले. तरी मी त्या सर्वांचे धन्यवाद मानतो व लवकरात लवकर आपण हे काम करून इच्छितो अशी मी अपेक्षा बाळगतो. जय भीम.